पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर येथे बार असोसिएशनचे सभासद ॲडव्होकेट प्रतापसिंह शेळके तसेच ॲडव्होकेट शक्तिमान माने या दोघांनी वकील संरक्षण कायदा पारित व्हावा यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणस्थळी Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी भेट देऊन सर्व वकील बांधवांशी चर्चा करून Maharashtra नवनिर्माण सेनेचा या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. यावेळी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट संदीप रणनवरे तसेच ॲडव्होकेट राजेश चौगुले इत्यादी उपस्थित होते. Maharashtra त गेल्या काही वर्षात वकिलांवर प्राणघातक हल्ल्यांची मालिका सुरूच आहे. काही घटनांमध्ये वकील दाम्पत्यांचा खून झालेला असून अनेक वकिलांना गंभीर इजा झाली आहे. तरीही गेल्या 10 वर्षापासून Maharashtra शासन ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यास टाळाटाळ करत आहे. यामध्ये ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तात्काळ लागू करावा, वकिलांवरील हल्ल्याची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच Bar Council of Maharashtra and गोवाने या प्रश्नांवर सक्रिय पावले उचलावीत. वकिलांवर वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे संपूर्ण न्यायव्यवस्था धोक्यात आली आहे. या कायद्याच्या अभावामुळे वकिलांचे जीवन असुरक्षित झाले असून सरकार या प्रश्नावर केवळ आश्वासनावर वेळ मारून येत आहे. याबाबत जर तातडीने पावले उचलली नाही तर हे आंदोलन संपूर्ण Maharashtra भर उग्र रूप धारण करेल, असा इशारा पंढरपूर अधिवक्ता संघाने दिला आहे.